आई तूच माझी शक्ती, तुझ्यामुळेच ही सृष्टी, तुझ्या डोळ्यात प्रेम आणि तुझ्यातच असते भक्ती. तूच या विश्वाची आई, तूच ज्ञानाची सरस्वती, तुझ्या चरणी नमन, तूच आम्हा सर्वांची शक्ती. तुझ्या हातात तलवार, तूच जगाचा आधार, राक्षसांचा करून वध केलास भक्तांचा उद्धार. नवदुर्गांच्या नवरूपांची तूच या विश्वाची माता, तुझ्यामुळेच हे जग आणि तूच या जगाची देवता. साडेतीन शक्तिपीठे म्हणजे ओंकाराचे सगुण रूप आहे. ओंकारामध्ये साडेतीन मात्रा आहेत. अकारपीठ माहूर, उकारपीठ तुळजापूर, मकारपीठ महालक्ष्मी आणि ऊर्ध्व मात्रा म्हणजे सप्तशृंगी.
सप्तश्रुंगी देवी माता चरणी ठाव देई आता, सप्तश्रुंगी देवी माता पायाशी जागा देई आता. नमस्कार मित्रांनो, मी सानवी, Gatha Maharashtrachi या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या नवरात्री निमित्ताने आम्ही आपल्यासाठी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ असलेल्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला घेऊन चाललो आहोत. तेव्हा सुरू करूया आई सप्तशृंगी गडाचा प्रवास.
पहाटे 5 वाजता आम्ही मुंबईहून सप्तशृंगीला जाण्यासाठी निघालो. मुंबईहून 230 किलोमीटर, नाशिकहून 65 किलोमीटर तर पुण्याहून 280 किलोमीटरवर saptashrungi gad आहे. आपण नाशिक रेल्वे स्टेशनवर उतरून 210 नंबर बस पकडून दिंडोरीपर्यंत जाऊ शकतो. तेथून बस आणि प्रायव्हेट जीप आपल्याला गडावर सोडतात. तर बाय रोड आल्यास नाशिकमधील CBS बस स्टँडवरून सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी ST buses आपल्याला मिळतील. नवरात्रीच्या वेळी गडावर ट्रॅफिक होऊ नये यासाठी स्वतःचे वाहन घेऊन आल्यास ते आपल्याला नांदुरी येथे पार्क करून तेथून ST बसनेच गडावर जावे लागते. या गोष्टीची भक्तांनी आवर्जून नोंद घ्यावी.
चला तर मग सप्तशृंगीचा इतिहास आणि तिच्या धार्मिक स्थळांचे महत्त्व जाणून घेऊया. सप्तशृंगी मातेचे रूप हे आदिमाया आद्यशक्तीचे मूळ रूप आहे. देवीच्या गडावर वास्तव्याची कथा फार रंजक आहे. रामायणामधील राम आणि रावण यांच्यातील युद्धकाळात रावणाचा मुलगा इंद्रजीत याच्या बाणाने लक्ष्मण मूर्छित पडला होता. त्यावेळी त्याला वाचविण्यासाठी हनुमानाने अख्खा द्रोणगिरी पर्वत उचलून आणला होता. त्या दरम्यान द्रोणागिरीचा काही शिळाखंड खाली पडला, तोच हा सप्तश्रुंगी गड. प्राचीन काळात पृथ्वीवर महिषासूर नावाच्या दैत्याने हाहाकार माजवला होता. जे कोणी देवांची उपासना पूजा करतील त्यांचा दैत्याकडून छळ केला जात होता. ऋषीमुनींच्या यज्ञात खंड पाडणे, त्यांचा आश्रम जाळणे, गुरे पळवणे असा दुराचार सुरू होता. हे पाहून संपूर्ण देवलोक चिंताग्रस्त झाले होते. ते पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी एकत्र येऊन एक दिव्यशक्ती निर्माण केली. हीच ती महाशक्ती रूपिणी आई सप्तशृंगी. महिषासुराशी तिने प्रखर लढा दिला. 9 दिवस प्रचंड युद्ध सुरू होते, पण अफाट शक्ती असलेल्या आई सप्तशृंगी पुढे महिषासुराचा निभाव लागला नाही व देवीने त्याचा वध करून त्याचे शिर उडवले. देवीने महिषासुराचा वध करताच देवदेवतांनी स्वर्गातून देवीवर पुष्पवृष्टी केली. देवीने विसाव्यासाठी आणि भक्तांच्या चिरंतन सुखासाठी व कल्याणासाठी येथेच वास्तव्य केले. म्हणूनच हे शिखर पुढे सप्तश्रुंगी गड असे नावारूपाला आले आणि हे स्थान पवित्र झाले.
संपूर्ण भारत देशात देवीची 108 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी 3.5 शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रात आहेत.
नाशिकवरून सप्तशृंगी गडावर येताना आपल्याला दिंडोरी, करंजी, वणी व नांदुरी अशी गावे लागतात. एकेरी वाहतूक असलेला रस्ता सुंदर हिरवाईने व शेतमळ्यांनी नटलेला आहे आणि याच रस्त्यावर ओझरखेड धरणाचा विस्तृत जलप्रदेश आहे. वळणावळणाच्या आणि चढणाच्या रस्त्याने जाताना सप्तशृंगी घाटाचा रस्ता आणि प्रचंड उंच पर्वत आपले लक्ष वेधून घेत असतात.
तर नांदुरी गावाजवळ आल्यानंतर डावीकडील एका डोंगरावर आपल्याला एक नेढं पाहायला मिळते. असे सांगण्यात येते की सप्तश्रुंगी देवी आणि महिषासूर युद्धादरम्यान देवीने महिषासुराच्या दिशेने फेकलेले हे त्रिशूळ या पर्वतावर आदळले आणि ते जेथे आदळले तेथे हे नेढं तयार झाले. नांदुरी गावाला आले असता उजव्या बाजूकडील वळणाने सप्तशृंगीच्या कमानीखालून आपला गडावर जाणाऱ्या सप्तशृंगी घाटाचा रस्ता सुरू होतो. याच घाटाच्या पायथ्याला नवरात्रीमध्ये वाहने उभी केली जातात व येथून ST बस गडावर सोडल्या जातात. काही भाविक पायथ्यापासून गडापर्यंतचा रस्ता पायीच पार करतात.
सह्याद्रीच्या डोंगर रांगेत 4500 फुटावर वसलेले हे ठिकाण सात शिखरांच्या समूहामुळे सप्तशृंगी म्हणून प्रचलित झाले आहे.
अतिशय नागमोडी वळणे आणि अरुंद रस्त्याने जाताना आजूबाजूकडील पर्वतांचा परिसर अतिशय अद्भुत भासतो. पावसाळी हवामानामुळे ढग सह्याद्रीशी स्पर्धा करताना दिसतात. वातावरण मोकळे असल्यास जावळ्या, रवळ्या, अहिवंत व मोहनदरीगड ही गडांची शृंखला संपूर्ण प्रवासात आपल्या सोबत असते. घाट रस्ता अतिशय अरुंद असल्यामुळे पावसामध्ये जरा सांभाळून प्रवास करा, कारण निसरडे रस्ते आणि दरड कोसळण्याचा दाट संभव असतो. वर आल्यावर हिरवागार आणि ढगांची चादर ओढलेला परिसर आपले मन मोहून टाकतो आणि गड ढगांमध्ये लपलेला असतो. निसर्गाचे हे रूप पाहून आई सप्तशृंगीच्या अस्तित्वाची जाणीव होते आणि या अशा रम्य वातावरणात आपण गडाजवळ पोहोचतो. गडावर जाण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला पायरी मार्ग तर दुसरा फ्युनिक्युलर रोपवे. पायरी मार्गाने जाताना आपण 472 पायऱ्या चढून मंदिरापर्यंत पोहोचतो. पहिल्या पायरीच्या डाव्या बाजूला आपल्याला महिषासुराचे मंदिर लागते.
असे म्हणतात, देवीसोबत युद्ध करताना जेव्हा महिषासुराचा वध झाला तेव्हा त्याचे शिर येथे पडले, त्यामुळे त्याचे येथे छोटेखानी मंदिर बांधण्यात आले आहे. आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी रोपवेने निघालो, कारण रात्री 9 वाजता मंदिर दर्शनासाठी बंद केले जाते आणि आम्हाला गडापर्यंत पोहोचण्यासाठी उशीर देखील झाला होता. रोपवेने जाण्यासाठी एक प्रशस्त इमारत बांधली आहे. याच्याच मागील बाजूला वाहनतळ आहे. येथे आपण आपली वाहने उभी करू शकतो. रोपवेच्या तिकिटाचा खर्च एका व्यक्तीमागे येऊन जाऊन 120 रुपये इतका आहे. तिकीट काढून इमारतीत प्रवेश केला असता आतमध्ये समोरच देवीच्या ओटीचे आणि पूजेचे सामान आपल्याला मिळते. आपण ओटीचे सामान येथे किंवा मग रोपवेजवळ पोहोचल्यावर घेऊ शकतो, कारण वर ओटीचे एकही दुकान नाही. त्यामुळे सर्व सामग्री येथून घेऊनच वर जा. तसेच इमारतीच्या आतील बाजूला खाण्याचे सुद्धा स्टॉल्स आहेत. येथे किंवा मग बाहेर भरपूर हॉटेल्सची देखील सोय आहे. पायरी मार्गाने गेल्यास 30 ते 35 मिनिटात आपण मंदिरात पोहोचतो, तर रोपवेने अगदी 5 मिनिटात आपण मंदिराजवळ पोहोचतो. मंदिराचा आता नव्याने जीर्णोद्धार करण्यात येत आहे. रोपवेने आले असता गर्दी नसल्यास आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये गाभाऱ्याजवळ पोहोचतो. गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी 3 प्रवेशद्वार आहे. डावीकडील शक्तिद्वार, समोरचे सूर्यद्वार, तर उजव्या बाजूला चंद्रद्वार आहे. या तीनही द्वारातून देवीचे दर्शन होते. देवीची मूर्ती स्वयंभू असून तिची उंची 8 फूट आहे. 18 भुजा असलेले देवीचे रूप अतिशय प्रसन्न आहे. 18 भुजांमध्ये 18 आयुधे असून महिषासुराच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपापली आयुधे देवीला दिल्याचे म्हटले जाते. 8 फूट उंची असलेल्या देवीला 11 वार साडी व चोळीला 3 वार खण लागतो. डोक्यावर मुकुट, कानात कर्णफुले, नाकात नथ तर गळ्यात मंगळसूत्र असे अलंकार देवीला रोज चढवण्यात येतात. तोंडात विड्याचे पान असून संपूर्ण शेंदूर लेपन केलेल्या आईच्या मूर्तीचे डोळे पाणीदार आहे.
चैत्र व अश्विन पौर्णिमेला देवीची यात्रा भरते. खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणांना लागून सप्तश्रुंगी गड असल्यामुळे भाविक येथे नेहमीच गर्दी करतात. नवरात्रीमध्ये मोठा उत्सव येथे साजरा होतो. सुरत लुटल्यावर येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी सप्तशृंगी आईचे दर्शन घेतल्याची नोंद बखरीमध्ये आढळते. सप्तशृंगी देवीचे सुंदर दर्शन झाल्यावर आम्ही रोपवेने खाली निघालो. भाविकांना राहण्यासाठी धर्मशाळा तर खाण्यासाठी प्रसादालय अगदी माफक दरात येथे उपलब्ध आहे. मंदिराच्या समोरील शिखराचे नाव मार्कंडेय ऋषींचा डोंगर असे आहे. असे सुद्धा सांगितले जाते की महिषासूर वधासाठी मार्कंडेय ऋषींनी याच शिखरावर यज्ञ केला होता आणि याच यज्ञातून आई सप्तशृंगी प्रकट झाली होती. मंदिर परिसरात शिवालय कुंड, अर्धनारीश्वर मंदिर, मारुती मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, शीतकडा अशी पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. येथे सुद्धा आपण भेट देऊ शकतो. शीतकडा किंवा सतीचा कडा याचा माहितीपूर्ण व्हिडिओ लवकरच आम्ही आमच्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. आता तुमची रजा घेण्याची वेळ आली आहे. आशा करते आमच्या चॅनेलच्या माध्यमातून घडलेले महिषासुरमर्दिनी आई सप्तश्रुंगी देवीचे दर्शन आपल्याला आवडले असेल आणि जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन इतिहास घेऊन. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. आई अंबाबाईचा उदो उदो.
उदो उदो.